Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
शिवसेनेचे आमदार Murji Patel आपल्यासोबत आहे. अधिवेशनाचा तिसरा दिवस आहे. अंधेरी सबवेचा जो मुद्दा आहे तो आज तुम्ही लक्षवेधी म्हणून मांडताय. बरीच समस्या आहे मुंबईमध्ये, ट्रॅफिक कोंडी होते पश्चिम उपनगरामध्ये आणि पाणी सुद्धा साचतं अंधेरी सबवेत, वाहतूक कोंडी होते, काय म्हणा?
हे बघा, अंधेरी सबवे गेल्या 50 वर्षापासून पाण्याखाली असतो. मुंबई शहरामध्ये 5-5 महिने पाऊस पडतोय. अंधेरीमध्ये बाहेरून लोक 6-6 लाख लोक रोज कामावर येत असतात. ट्रॅफिक ही समस्या अंधेरी सबवेमुळे भरपूर असतात. अंधेरी पूर्वचा हा 30% भाग पाण्याखाली असतो. नागरदास रोड, गुंदेवली हा पूर्ण पट्टा पावसात पाण्याखाली असतो. आणि आज मी लक्षवेधी याच्यासाठी मांडलेली आहेत की हा 50 वर्ष जे कोणी करू शकले नाही ते Mahayuti सरकार करणार आहेत. आणि मला पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या पावसाआधी कायमस्वरूपी तोडगा हा सरकार काढतील आणि येणाऱ्या पावसात पाणी भरणार नाही अशी मला माझी मागणी हा Maharashtra शासनकडे आहे.
रोहित पवार आरोप करतायत की शिंदे किंवा Ajit Pawar यांचा कोणता नेता कुठल्या प्रकरणात अडकला की फडणवीस त्यांना बोलून घ्यायचे कॅबिनमध्ये आणि मग त्यांना सांगायचे की मी तुला वाचवतो पण वर्षभराच्या आत तुला प्रवेश करावा लागेल. या दाव्यामध्ये किती तथ्य वाटतंय?
सोडा ना, आता रोहित पवारांना त्याचा पक्षही सिरियस घेत नाही आणि याच्यात काही तथ्य नाही. फडणवीस साहेब एक अभ्यासू नेता आहेत, ते सगळ्यांनाच मदत करतात आणि फसणारे फसवणारे हे तुम्हाला माहिती आहेत कोण आहेत, त्यांच्याकडे काय काम नाही, कोई मुद्दा नाही पूर्ण Maharashtra त विरोधात बोलायचं, म्हणजे असे नवीन नवीन मुद्दे काढतात आणि स्वतःची दुकान चालू करतात.
आदित्य ठाकरे पण आता टीका करतात. आदित्य ठाकरे म्हणतात की विरोधी पक्ष नेता दिला नाही, विरोधी पक्ष नेत्याची सरकारला भीती वाटते काय?
विरोधी पक्ष नेता का दिला नाही? Maharashtra ची जनताने तुम्हाला नाकारलेलं आहे, तुमच्याकडे संख्याबळ नसल्यामुळे विरोधी पक्ष नेता तुम्हाला भेटत नाही. पहिले Maharashtra जनताचा विश्वास घ्या, मग विरोधी पक्ष नेता इथे मागा.
उद्धव ठाकरे ज्या पद्धतीने टीका करतायत eknath Shinde यांच्यावरती, कडीपत्त्यासारखं भाजप बाजूला काढणार आणि भांडणं लावायची काम करताय असं सुद्धा टीका करतायत.
उद्धवजी ठाकरे साहेब मोठे नेते आहेत, पहिले स्वतःचा पक्ष सांभाळावं. शिंदे साहेबांची चिंता करायची गरज नाही. शिंदे साहेबाकडे 60 आमदार खंबीरपणे त्यांच्या मागे उभे आहेत. नवीन पक्ष असल्यामुळे जर कुठल्याही पक्षाला 60 आमदार Maharashtra जनतेने निवडून दिलं तो eknath Shinde साहेब आहेत, त्यांना कोणी उपयोग करू शकत नाही. देवेंद्रजी आणि eknath Shinde साहेब हे भावासारखे हा Maharashtra मध्ये काम करतात. Mahayuti आमची भक्कम आहे, आम्हाला कोणी टिश्यू पेपर किंवा हे वापर करू शकत नाही.
एक शेवटचा प्रश्न आहे, महानगरपालिकेच्या निवडणुका यासाठी काही प्लॅन ठरतोय का आणि काही बैठका होत आहेत का आणि यामध्ये नेमकी शिवसेनेची भूमिका काय असणार आहे?
आमच्या रोज बैठका होत आहेत, आमची तयारी पूर्ण झालेली आहे. आम्ही वाट बघतो आचारसंहिता लागायची, लागले की आमचे लोक कामाला ऑलरेडी लागलेले आहेत. मुंबईचा महापौर लवकरच तुम्हाला मुंबई महानगरपालिकेमध्ये दिसेल.
नक्की, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरा पर्सन योगेश गुरवसह Girish Gaikwad, TV9 Marathi, Nagpur.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.